काय असं का रे बाबा? आवर्जून मी आणतो बाबा पॅकिंग खायला. काय हे म्हणते बघा, सपली भाजी वगैरे असं का? इथं गुळाचा चहा खतरनाक मिळतोय. आता मग गुळाचा चहा पिऊया.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो विषय गावाकडचा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी सकाळची सुरुवात होते सहा वाजता. सहा वाजता उठायचं आणि गाईची धार काढून यायचं. मग अशी गाईची धार काढली आणि आलो दूध घालून घरात. घरात आलो, त्यानंतर बसलो जरा थोडा वेळ. हे बघा, आता ही पावती तुम्हाला दाखवतोय. बघा, ही आपल्या गाईची दु दुधाची पावती. त्यानंतर आम्ही निघालो पी मार्टला.
काय घ्यायचं तुला? आणि आणि काय घ्यायचं? हां, बरं बरं. मित्रांनो, आम्ही निघालोय पी मार्टला. आमच्या इथे जवळच आहे, एक दोन ते चार तीन किलोमीटर अंतरावर कावणी येते पी मार्टला. चला चला, तिथला घ्यायचं आहे रेनकोट. रेनकोटच घ्यायचा ना तुला? चला जाऊया पटापट. आता आपण पोचलो आहे मित्रांनो P Mart supermarket येथे. चला, काय पाहिजे तुला? काय काय घेणार आहेस रे? हां बरं, येऊ मी माझ्या हातात वे. हा हे बघा, आमच्या भागातील एक टॉपचा supermarket P Mart. चला आतमध्ये खरेदी करूया. हे बघ वा, बॅग पण आहेत की इथं पण आहेत घेत. पहिल्यांदा रेनकोट बघायचा ना? होय, दाखवा रेनकोट एक मस्त पैकी. बघ जा, बघ जा, बघ जा, जा जा जा. मोठा होतोय. असून दे काय, असून दे काय नको. बरं बाई, एक खरेदी झालेली आहे आमची. चला आता दुसरी बघूया. काढा, अरे थांब, इथेच फाडतीस काय काय?
जाणार असलं तर इथं ऍड करायला सांगा.
चला आता दुसरी खरेदी. इकडे बघा, भरपूर इकडे घरोपयोगी वस्तू आहेत. भांडी विभाग, हे बघा भांडी विभाग. आणि हे बघा ही भांड्यांचा विभाग. हे ही दीदीला बॉटल पाहिजे आहे, दोनशे एकशे वीस आहे. ही एक बॉटल घेतलेली आहे. इकडं आता ही घरोपयोगी पूजेचे साहित्य, इकडं पूजेचे साहित्य सगळं मिळते. आणि इकडं चपला वगैरे, चपला पण आहेत बघा. हे बघा, हे प्लॅस्टिकच्या चपल्या आहेत. दीदू चप्पल पाहिजेत काय? कधी घेतलं? बरं बरं. आणि काय काय बघूया. ठीक आहे, हे पाहिजे ना?
एक बॉटल.
ओके. इकडं कपडे विभाग, हे बघा, हे सगळं कपडे विभाग आहे.
हे काय आपल्याकडे ते हे आहे इकडे सर्व कटलरी विभाग आहे बघा.
नको.
इकडं आहे सर्व कापड विभाग. चालतंय, असून ते खाणार ते बाळा. आणि ती ही जी आहे कुठली पाहिजे घे ती. चला आणि काय पुढं बघूया थांबा. इकडे बिशी, बिशी पण आहे बघ, हे बघ बिशी पाहिजे का तुला? इकडे बिशी विभाग.
चालवायचा पत्त्या नाही.
इकडे चहा पावडर, हे बघा मस्त पोहे, चहा पावडर वगैरे सर्व काही आहे इथे बघा, पाहू शकताय. कॉफी, कॉफी घे रे जरा, हे घे करायला घे की काय घ्यायला तेवढी एक घे की.
पत्त्या नाही
ही नेसकॅफे घे. इकडे तेल विभाग, हे तेल विभाग. पावडर वास वासा वासाची पावडर आहे का बघ ही, हे पॉन वासाची आहे का बघ. आणि इकडं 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 पाठीमागं निरमा, भांड्याचे साबण सर्व इकडे भेटतात. भरपूर स्टॉक आहे बघा, एकदा आवश्यक भेट द्या. गारगोटी कोल्हापूर रोडवर कावणे फाट्याजवळ D Mart आहे आपल्या भागातील, एकदा आवश्यक भेट द्या. आणि इकडे सर्व चपला वगैरे. का तू हे केलीस असं आहे P Mart मित्रांनो बघा. कॉफी घे किती घे, नाही तर नेसकॅफे घे. हा कटलरी विभाग, प्लॅस्टिक मटेरियल सर्व आहे इथं. इकडं स्टेशनरी बघा.
चल ये.
हम्म बस. आणि काय आणि काय काय झाली खरेदी झालेली आहे. इकडे चप् चप्पल काय आपण घेतलेला आहे काय. चला ती फुटेल की.
नाही मग.
चला घ्या आता ते बस. आता काय खाऊ घ्यायचं?
नाही.
हा पहिल्यांदा रेनकोट काय असेल ते. चला आपली खरेदी झालेली आहे.
या आणि काय, अरे का असं काय हे बटणं घातलं बाबा, नवीन निघाला म्हणून असं करायचं, कसा पाहिजे तसा घालायचा भाई. हो हे बाबा हे घाल इथं. चला चला आपली खरेदी झालेली आहे. भाऊ पॅटीज आहे का? पॅटीज पॅटीज दे की आम्हाला.
काय पाहिजे? आता तयार नाही आहे, भाजी संपली आहे.
आणि काय चालू आहे आता?
आता हे ते पार्सल चालू आहे, वीस वडा आणि आठ पॅटीस आहे.
काय असं काय रे बाबा, आवर्जून मी आणतो बाबा पॅटीज खायला. काय हे म्हणते बघा, संपली भाजी वगैरे असं का? होय, ताजं ताजं पाहिजे होतं आपल्याला.
आपलं ताजं असते.
मग हे वड सगळेच पार्सल आहेत.
पार्सल आहे सगळं.
मग आता आम्हाला काय देणार?
आता काय नाही आहे.
मग चहा तरी दे. चहा आहे का नाही?
त्या
गुळाचा चहा घ्या. हं? काय झालं इथं गुळाचा चहा खतरनाक मिळतोय. आता मग गुळाचा चहा पिऊया.
हा बाबा.
पॅटीज आहे म्हणून की नाही मी आलतो आवर्जून इथे पॅटीज खायला, परंतु काहीच नाही शिल्लक भावांनी. काय करायचं बघा बारा बा आता गुळाचा चहा दे मस्तपैकी.
त्यानंतर मित्रांनो आलो मी गिरणीत. गिरणीत आलो, मक्का भरडायचा होता म्हणून मक्का घेऊन आलतो. मक्का भरडलं आणि गेलो शेताकडे. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत.
अजून मोठं जरा.